लातूरचे पालकमंत्री संभाजी पाटील निलंगेकर यांची धनगर आरक्षण आदिवासी विकास सम- योजना समितीवर निवड झाल्याच्या निमित्ताने धनगर समाजाच्या व वेगवेगळ्या कार्यकर्त्यांनी सन्मान केला. यावेळी संभाजी पाटील निलंगेकर काय म्हणतात ते आपण पाहू. लातूर जिल्ह्यातील अबुलगा बुद्रुक येथील धनगर समाजाच्या वतीने पालकमंत्र्याचा सत्कार करण्यात आला. लातूरचे पालकमंत्री माननीय संभाजी पाटील निल- निलंगेकर यांनी धनगर समाज आदिवासी विकास योजना समितीवर निवड झाली, त्या अनुषंगाने त्यांचा धनगर समाजाच्या वतीने निलंगा येथे सत्कार करण्यात आला. तसेच निलंग्याचे नगराध्यक्ष बाळासाहेब शिंगाडे यांच्या यांचाही यावेळी सत्कार करण्यात आला. यावेळी बालाजी म्हेत्रे हरंगुळमुळे, बाबू सूर्यवंशी, गंगाराम सूर्यवंशी, अंगद म्हेत्रे, बालाजी फुलगुते, चंद्रकांत म्हेत्रे, राजकुमार सूर्यवंशी, दत्ता हरंगुळे, प्रदीप सूर्यवंशी, नामदेव काळे इत्यादी मान्यवर उपस्थित होते.
त्याच्या माध्यमातून अनेक वर्षापासून धनगर समाजाच्या ज्या मागण्या होत्या, जे एस टी मध्ये धनगर समाजाचा समावेश करण्याची जी भूमिका होती त्याची सुरुवात खऱ्या अर्थाने आज माननीय मुख्यमंत्री मोदयांच्या माध्यमातून झाली. पहिली बैठक आज माननीय मुख्यमंत्री मोदयांच्या अध्यक्षतेखाली उपसमितीची झाली आणि मी स्वतःला भाग्यवान समजतो की महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री मोदयांनी या समितीमध्ये माझ्यासारख्या कार्यकर्त्याला काम करण्याची संधी दिली, ज्या माध्यमातून पहिल्याच बैठकीमध्ये जे जे आपल्याला आदिवासी विभागाला असणाऱ्या ज्या सर्व सुविधा होत्या या पहिल्याच बैठकीमध्ये माननीय मुख्यमंत्री मोदयांच्या अध्यक्षतेखाली बैठकीमध्ये निर्णय झाल्या आणि त्या सर्व सुविधा शैक्षणिक, सामाजिक, हॉस्टेलच्या या सर्व सुविधा आपल्याला धनगर समाजाला त्या ठिकाणी लागू करण्याचा निर्णय झाला. पुण्यश्लोक अहिल्या माता यांच्या नावाने एक स्वतंत्र उद्योजकता व शेळी मेळी मेंढी पालनचं महामंडळ एक स्वतंत्र आणि त्याला वेगळं बजेट माननीय मुख्यमंत्री मोदयांनी त्या माध्यमातून घोषित केलं आणि जे आपला एस टी मध्ये समावेश करण्यासाठीचा जो अहवाल होता तो अटॉर्नी जनरलकडे पाठवण्याचा निर्णय माननीय मुख्यमंत्री मोदयांनी त्या बैठकीत घेतला आणि ज्याची सुरुवात अनेक वर्षापासून होती त्याची सुरुवात आज झाली. निश्चितपणे या सरकारने मागच्या काळामध्ये मराठा समाजाच्या आरक्षणावर मांडलेली भूमिका आणि त्याच्यामध्ये घेतलेले निर्णय हे ऐतिहासिक निर्णय होते आणि येणाऱ्या काळामध्ये पण धनगर समाजाच्या पाठीशी आमचं आपलं सरकार आहे हे आजच्या बैठकीच्या माध्यमातून माननीय मुख्यमंत्री मोदी यांनी दाखवलं आणि येणाऱ्या काळामध्ये सर्व मागण्या आपल्या त्या ठिकाणी पूर्ण करतील. मला अजूनही आठवतंय, ज्यावेळेस मराठा समाजाचा आरक्षणाच्या विषयावरचा मोर्चा होता, याच चौकामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या चरणी आपण सांगितलं होतं, हेच सरकार आपल्याला आरक्षण देणार. आणि परत आज छत्रपती शिवाजी महाराजांच्या चरणी उभा टाकून मी आपल्या सर्वांना विश्वास देतो की हे सरकार येणाऱ्या काळामध्ये आपल्या समाजाच्या ज्या मागण्या आहेत त्या मागण्या सकारात्मक पद्धतीने ते त्या ठिकाणी निर्णय घेतील, हाही विश्वास मी या ठिकाणी देतो.
संभाजीराव.